नाही, अशी उभी राहते. तुम्ही असे इथे डोकं ठेवून एकदम आरामशीर इथे असे झोपू शकता. खूप सुंदर अशी ही उशी आहे, हे बघा, आणि बनवायला पण खूप सोपी आहे. तुम्ही गाडीमध्ये वगैरे पण हिला यूज करू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा जो पीस आहे ना त्याचं माप आहे 14 इंच बाय 12 इंच, ठीक आहे. आणि हे जे दुसरा पीस घेतलाय तो आहे 14 इंच बाय 10 इंच, ठीक आहे. आता हे काय करायचंय, आहे हा जो 14 इंचाचा हे ना पोर्शन तो इथे ठेवायचा असा, आणि इथे आपण हे शिवून घेणार आहोत पहिले. बघा हे इथे ठेवून असं शिवून घेणार आहोत. हे थोडंसं आपल्या इकडे ओपन राहणार आहे, तिथे दुसरा पीस आपल्याला लावून शिवायचा आहे. तर पहिल्यांदा हे दोन पीस जे आहेत ते आपण हा पहिला इथे शिवून घेणार आहोत, असं उलट बाजूने शिवणार आहोत, हा सुलट बाजूने नाही. अशा पद्धतीने हा पीस हे दोन पीस आपण हे फक्त वरच्या बाजूने शिवून घेणार आहोत. आता पुढे बघा बरं का काय करायचंय ते. आता पुढे असे हे दोन त्रिकोण घेतलेत मी, त्याचं माप सांगते तुम्हाला. 12 इंच असा असा आहे, 7 इंच आणि इकडनं सरळ आहे 10 इंच. हे जे आहे ना लाईन, हा आहे 12 इंच आणि इकडनं खालून 7 इंच आणि ही शेजारची लाईन 10 इंच. ह्याच्या मागे मी अस्तर लावून तिन्ही बाजूने हे शिवून घेतलं. असे हे मी दोन त्रिकोण घेतलेत. आता हे दोन त्रिकोण शिवताना उलट सुलट बघायचे बरं का, हे का एकाच बाजूला आले नाही पाहिजे, नाहीतर आपल्याला उसवा उसवी करावी लागते. आता हे काय करते, हे असं उघडायचं आणि ना हे ना इथे हा जो आपला 10 इंच 12 इंचाचा भाग आहे ना तो इथे ठेवून आपण असा हा शिवून घ्यायचा आहे. आणि ह्या बाजूला पण हे ठेवून असं शिवून घेणार आहोत आपण. पहिल्यांदा हे खालच्या बाजूला हो का, ही जी मोठी बाजू आहे वरची, वरच्या बाजूला पण शिवणार आहोत, पण पहिल्यांदा तर हे शिवूया आपण खालचं. हो का, हे असं खालचं शिवून घेऊया दोन्ही बाजू, ठीक आहे. हो का. आता इथे शिवायला मी अजून एक हा पीस घेतला आहे, त्याचं माप सांगते मी तुम्हाला.
त्याचं माप आहे 14 इंच बाय 7 इंच. 14 बाय 7 इंचाचं हा मी एक पीस घेतला आहे आणि तो त्याला पण खालच्या बाजूने अस्तर लावून चारी बाजूने शिवून घेतला आहे. आता तो काय करायचा आपल्याला असं इथे शिवायचा आहे. ठीक आहे. पण आता इथे शिवताना काय करायचं आहे, इथे थोडंसं आहे ना असं ओपन ठेवायचं आपल्याला, एवढं असं उघडं ठेवायचं आहे आणि बाकीची सगळी बाजू शिवून घ्यायची आहे. कारण की आपल्याला ह्याच्या आतमध्ये कापूस भरायचा. जर तुमच्याकडे म्हणजे कापूस नसेल तर तुम्ही असं म्हणजे छोटे छोटे कापडाचे तुकडे वगैरे पण त्याच्यात भरू शकता. ठीक आहे. तर एवढं उघडं ठेवून बाकी सगळी चारी बाजू आपण शिवून घेणार आहोत. आता असं हे ना हात घालून तुम्ही हे बाहेर काढून घ्या सगळं उशी. मग आता हे मी सरळ केलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी आहे ना हा कापूस आहे ना तो भरणार आहे. तुमच्याकडे कापूस जर नसेल तर तुम्ही कापडाचे छोटे छोटे तुकडे पण ह्याच्यामध्ये भरू शकता. नाहीतर मग आपल्या गादीच्या दुकानामध्ये हा कापूस भेटतो. आता आपल्याकडे जर एखादं फरचं खेळणं असेल घरात, ते जर तुटलं असेल तर त्यातला पण कापूस घालून आपण ह्याच्यामध्ये भरू शकतो. ठीक आहे. चला तर मग आता आपण कापूस भरून घेऊया. आता हे अशा पद्धतीने कापूस भरून झाला. मग आता आपण काय करायचं, हे जे ओपन राहिले ना ते शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे. झोपायला वगैरे जर कम्फर्ट पाहिजे असेल तर असं इथे डोकं ठेवून आपण झोपू शकतो. म्हणजे अशीच खालती चपटी होत नाही, अशी उभी राहते ही. आपण गाडीमध्ये वगैरे पण हिला यूज करू शकतो. आणि जर तुम्हाला कवर शिवायचं असेल तर तुम्ही ह्याच मापाचं हेच माप घ्यायचं आणि कवर शिवायचा आणि पुढच्या बाजूला वेलक्रो लावून घ्यायचा. कशी वाटली मग? छान आहे ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.